जळगाव जिल्हा बँकेच्या संदर्भामध्ये एक अतिशय शेतकरी बांधव असतील किंवा विकास सोसायटीचे सन्मान्य संचालक असतील, यांच्या मनामध्ये प्रचंड अशी अस्वस्थता या जळगाव जिल्ह्यातल्या तमाम शेतकरी बांधवांमध्ये होती. आज आपण जर का पाहिलं तर फक्त जळगाव जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मग ते मागच्या काळातल्या घोषणा असतील किंवा आत्ताच्या घोषणा असतील किंवा विधानसभेमध्ये आपण दिलेला वचननामा असेल किंवा आमच्या नेत्यांनी दिलेली आश्वासनं असतील, त्या सगळ्या आश्वासनांमधला एक प्रमुख आश्वासन होतं ते म्हणजे शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचं. ते आम्ही आजही मान्य करतोय. ते कर्जमाफी होणार अशा पद्धतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील निवेदन आपल्याला सभागृहामध्ये अधिवेशनामध्ये केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अशा परिस्थितीत अशा परिस्थितीत जर का आपण पाहिलं तर शेतकरी हा डबल मानसिकतेत होता की जर मी आज कर्ज भरून टाकलं आणि उद्या जर का कर्ज माफ झालं तर माझं किती नुकसान होईल, ह्या एका विचाराने अनेक शेतकरी बांधवांनी कर्ज भरणं बंद केलं. ते कर्ज न भरल्यामुळे अनेक विकास सोसायट्या जिल्ह्यातल्या अनिष्ट तफावतमध्ये आल्या आणि त्या अनिष्ट तफावतमध्ये आल्यामुळे जिल्हा बँकेने असा निर्णय घेतला की जी सोसायटी अनिष्ट तफावतमध्ये असेल अशा सोसायटींच्या सर्व शेतकरी सभासदांना आम्ही थेट फायनान्स करू असा निर्णय घेतल्याच्या नंतर आम्ही मी स्वतः जिल्हा बँकेचा संचालक आहे, आपण जिल्हा बँकेमध्ये या विषयाला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला मला यश आलं नाही. पण माझ्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळायला पाहिजे. यांना थेट फायनान्स न करता जो सभासद जिल्हा बँकेची विकास सोसायटी आहे त्या विकास सोसायटीच्या माध्यमातूनच आपल्या शेतकऱ्यांना फायनान्स मिळावा अशा पद्धतीचा विचार डोळ्यासमोर ठेवून मी राज्य सरकारकडे लक्षवेधी मांडली. अधिवेशनात ती लक्षवेधी घेतल्याच्या नंतर मी या राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब देशमुख यांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी हा विषय गांभीर्याने घेत मला अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये त्यांनी आश्वासित केलं की आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही, मी दोन दिवसात याच्यावर मीटिंग घेऊन शंभर टक्के निर्णय देऊ असं आश्वासन दिलं. त्यांनी त्या शब्दाचं पालन करत चार दिवसाच्या आत मीटिंग बोलवली. त्या मीटिंगमध्ये नाबार्डचे कमिशनर बोलवले, आर बी आयचे अधिकारी बोलवले, जिल्ह्याचे डी डी आर बोलवले, रजिस्ट्रार बोलवले, जॉईंट रजिस्ट्रार बोलवले, एम डी बँकेचे चेअरमन आणि आम्ही माझ्या समवेत सहकार आपले आपले सावकारे साहेब मंत्री महोदय हे देखील होते. आणि त्या निर्णय त्या मीटिंगमध्ये त्यांनी जे जे काही मी तीन मुद्दे मांडले ते तिघही मुद्दे व्हॅलिड ठरून या तिघही विषयांवर त्यांनी न्याय दिला. आता निर्णय असा झाला आहे की आता बँकेला थेट फायनान्स न करता डायरेक्ट विकास सोसायटीच्या माध्यमातून फायनान्स करावा, हा निर्णय झाला. तो निर्णय इतक्या महत्त्वाचा आहे की एक तर विकास सोसायटी हा सहकारचा मुळात पाया आहे आणि तो पायाच उद्ध्वस्त करण्याचं काम जिल्हा बँकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून चाललेलं होतं, त्याला कुठेतरी थांबा मिळाला. दुसरा एक विषय होता की तो म्हणजे जिल्हा बाहेर असलेली जी शेती आहे त्या शेतकऱ्याला कर्ज न देण्याचा निर्णय जिल्हा बँकेने घेतला. त्याही गोष्टीवर आपण तिथे फाईट केली. सहकार मंत्री महोदयांना कायदेशीर बाजू समजून दिली की जरी शेतकऱ्याची शेतजमीन ही जिल्ह्याच्या बाहेर असेल तर तो विषय फक्त माझ्यापुरता नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात हा विषय येणारच आहे की ह्या जिल्ह्याची जमीन त्या जिल्ह्यात असणारच आहे, ह्या जिल्ह्यातली जमीन त्या राज्यात असणारच आहे. हा विषय फक्त किशोरआप्पा पुरता किंवा किशोरआप्पाच्या मतदारसंघापुरता नाही तर हा राज्यव्यापी विषय होता. हा ध्यानात घेता नाबार्डचे कमिशनर साहेबांनी अगदी सविस्तर असे आदेश जिल्हा बँकेच्या एम डींना दिले. या दोघही विषयांमुळे आज आपल्या जिल्ह्यातला तमाम शेतकरी बांधव की जो कर्जदार सभासद आहे या सभासदाला आज शंभर टक्के दिलासा मिळाला. त्याच्यामध्ये एक बेनिफिट आणखी असा झाला की तो म्हणजे सचिवाच्या पगाराचा, की जो सचिवाचा आपण पगार देतो त्याला कुठलंही राज्य सरकार किंवा जिल्हा बँक पगार देत नाही तर त्याला विकास सोसायटी पगार देते. मग विकास सोसायटी कशाच्या बळावर कर्ज देते तर त्याला जी येणारी जाय वर्गणी आहे, जी दोन अडीच टक्के जे कमिशन विकास सोसायटीला मिळतं त्या कमिशनच्या माध्यमातूनच आपल्या सचिवाचा पगार दिला जातो. आज जर का तुम्ही सचिवांची परिस्थिती पाहिली तर मला वाटतं कोणाचे दहा महिन्याचे, कोणाचे वीस महिन्याचे, कोणाचे दोन दोन तीन तीन चार चार वर्ष झाले अजूनही त्यांना सोसायटीच्या माध्यमातून पगार मिळालेला नाही. म्हणून आज या जिल्ह्याच्या बरोबरच मला राज्यभरातून सगळ्या सचिवांनी मला अभिनंदन केलं, त्यांनी धन्यवाद दिले आणि मतदारसंघाच्या आणि जळगाव जिल्ह्यातल्या अनेक असे जे विकास सोसायटीचे सदस्य आहेत किंवा शेतकरी बांधव आहेत यांचे सुद्धा मला फोन येऊन माझं अभिनंदन केलं. एक सुंदर असा निर्णय माननीय सहकार मंत्री महोदयांनी दिला, त्याच्यामुळे त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो.